नमस्कार भक्तगणांनो, सर्वांना हर हर महादेव आणि श्री स्वामी समर्थ. भक्तगणांनो, आपल्या अशा अनेक बहिणी आहेत, माता भगिनी आहेत की ज्या सासरच्या मंडळीकडून सततच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळलेल्या असतात. त्यांना सतत उठता बसता नेहमी सासू सासरे, ननद, जेठ, दीर यांच्याकडून वाकडे तिकडे मनाविरुद्ध बोलणे, टोमणे सहन करावे लागत असते. अशा जाचाला या बहिणी, माता भगिनी फार कंटाळलेल्या असतात. या त्रासापासून स्वतःला दूर करण्यासाठी अगदी छोटासा श्रावण मासात करण्याजोगा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. उपाय खूप परिणामकारक आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण मासामध्ये 4 सोमवार येतात, कधी कधी 5 सुद्धा येतात, परंतु ह्या वर्षी 4 सोमवार आलेले आहेत. या सोमवारी जेव्हा आपण महादेवांना शिवमुठ वाहणार आहोत तेव्हा एक छोटासा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. जी सासूरवाशिनी स्त्री हा मंत्र अगदी मनोभावे 7 वेळा म्हणणार आहे त्या स्त्रीचे सर्व दुःख दूर करण्याची जबाबदारी स्वतः महादेव घेणार आहे. तो मंत्र असा आहे: शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा, ननद जावा भरतारा, नावडतीची आवडती करा महादेवा. ह्या मंत्राचे एकदा उच्चारण जेव्हा तुम्ही शिवमुठ वाहणार आहात तेव्हा आणि उर्वरित 6 वेळा मंत्राचे उच्चारण महादेवांना हात जोडून करायचे आहे. भगिनींनो, हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही पूजा मंत्र उच्चारण झाल्यावर अगदी हृदयापासून महादेवांना प्रार्थना करायची आहे की महादेवा कृपा करा, माझ्या घरच्यांचे मन परिवर्तित करा आणि सर्व गैरसमज दूर करून माझे घरदार सुखी, आनंदी, खूप सारे प्रेमाने भरलेले असं कुटुंब माझे बनवा. बस इतकेच आपल्याला श्रावण मासातील 4 सोमवारी करायचे आहे. आणि मग चमत्कार बघा, महादेव तुमच्या हृदयातील प्रार्थनेला आणि तुमच्या विश्वासाला खाली जाऊ देणार नाही. आणि हो, तुम्ही जेव्हा शिवमुठ वाहणार आहात तर त्याच्यात फक्त अगदी थोडेसे तांदूळ, मूग, जवस हे घ्यायचे नाही, तर आपल्याला पूर्ण मूठ भरून महादेवांना शिवमुठ अर्पित करायचे आहे. शिवमुठ कशी अर्पित करायची आहे यासाठी समोर आलेल्या स्क्रीनवरचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला तर मग भगिनींनो, हा उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आलेले अनुभव कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. सर्वांना हर हर महादेव आणि श्री स्वामी समर्थ.